नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रो, राहुल गांधींनी व्होट चोरीचा हायड्रोजन बॉम्ब फोडणार असल्याची घोषणा केली आणि सत्तारूढ वर्तुळात एकच खळबळ माजली. राहुल यांनी असं म्हटलेलं असलं तरी त्यांच्या घोषणांमध्ये, विधानांमध्ये तसा काही एक अर्थ नसतो, असा प्रचार आता भाजपा धार्जिण्या प्रचार माध्यमांनी चालवलेला आहे. अर्थातच अतिसंवेदनशील असलेल्या राहुल गांधींना काही विपरीत घडलेलं असलं की ती घटना अतिशय मोठी आणि कदाचित भूकंप सदृशही वाटायला लागते. पण अशा घटना संघ परिवाराला मात्र दखलपात्रही वाटणाऱ्या नसतात. म्हणूनच आज राहुल गांधींच्या त्या कथित हायड्रोजन बॉम्बची यथेच्छ खिल्ली ही प्रचारक माध्यमं उडवताना आपल्याला दिसतात. जेव्हा राहुल गांधींनी महादेवपुरातल्या मतदार यादीतले घोळ बाहेर काढले तेव्हापासून निवडणूक आयोगाची अक्षरशः दातखिळी बसलेली आहे. राहुल यांनी उपस्थित केलेल्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं आयोगानं आजवर दिलेली नाहीत. उलट ते सगळं प्रकरण कसं राहुल गांधींवर उलटवता येईल हेच आयोगानं पाहिलेलं. एकदा का एखाद्यानं झोपेचं सोंग घेतलं की मग जगणं सगळं सोपं होऊन जातं. तसंच काहीसं हे पण. तुम्ही आयटम बॉम्ब आणा की हायड्रोजन बॉम्ब आणा, आम्हाला काय त्याचं, अशी भूमिका घेतली की कुणालाही सहजपणे इतरांना वेडात काढता येऊ शकतं. असो, आज राहुल गांधी म्हणतात तो हायड्रोजन बॉम्ब काय असेल याबद्दल देशभरात प्रचंड उत्सुकता आहे. तर साहजिकपणेच त्यांचा हा सगळा हायड्रोजन बॉम्ब निवडणूक आयोगाला पूर्णपणे एक्सपोज करणारा असेल हे तर आज सारेच लोक जाणून आहेत. खरं तर निवडणूक आयोग हा अगोदरच पुरेसा एक्सपोज झालेला आहे. आता निवडणुकीतल्या मतदानाचे जे काही किस्से ठिकठिकाणाहून बाहेर येत आहेत त्या साऱ्या बाबीचा अर्थ आपण समजून घ्यायला हवा आहे. देशातल्या निवडणुका जिंकण्यासाठी सत्तारूढ पक्षासहित अनेक शक्ती एकत्र आल्या असून त्या सर्वांनी मिळून निवडणुकांची अक्षरशः लूट चालवली असल्याचं आज आपल्याला दिसून येत आहे. राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब नेमकं हे स्पष्ट करणारा असेल यात कुठलीही शंका नाही. मित्रो, काही लोक असं मानतात की हा हायड्रोजन बॉम्ब वाराणसीच्या निवडणुकीत झालेले गैरप्रकार चव्हाट्यावर आणणारा असेल, तर काहींचं म्हणणं मात्र असं आहे की हरियाणातल्या निवडणुका सहजपणे जिंकू शकणाऱ्या काँग्रेसला निवडणूक आयोगानं कसं लीलया हरवलं त्याबद्दलचे हे सगळे स्फोट राहुल गांधींच्या या नव्या हायड्रोजन बॉम्बमध्ये असणार आहेत.
या दोन्हीही बाबी अर्थातच पूर्णपणे शक्य आहेत. पण एक गोष्ट मात्र त्यातल्या त्यात निश्चित, येणाऱ्या हायड्रोस्फोटामुळे निवडणूक आयोगाचा पक्षपात हा केवळ देशातल्या राजकारणावर परिणाम घडवून आणेल असं नाही, तर या स्फोटानंतर निवडणूक आयोग आणि सरकारची ही जगभरात नाचक्की झाल्याशिवाय राहणार नाही, या प्रकारचा हा सगळा स्फोट असणार आहे. मित्र, चंदीगड महापालिकेच्या निवडणुकीतले निवडणूक अधिकारी अनिल मस्सी यांनी CCTV कॅमेऱ्यांना दाद न देता चंदीगडमध्ये भाजपाचा महापौर बसवण्याचा केलेला प्रयत्न आपण अजूनही विसरलेलो नाही. लाज लज्जा शरम हे सारं काही गुंडाळून ठेवणं आणि मालकाच्या मर्जीसाठी वाटेल ते करण्याची तयारी आजच्या नोकरशाहीची आहे, हे आपण तेव्हा पाहिलेलं होतं. असंच अजून एक प्रकरण सध्या हरियाणात गाजत आहे. हरियाणाच्या जिंद जिल्ह्यातला उचाना हा एक विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ मुळात ओमप्रकाश चौटाला यांचा. गेल्या सरकारमधले उपमुख्यमंत्री दुष्यंत चौटाला हे याच मतदारसंघातून निवडून गेले होते. यावेळी भाजपानं आपल्या परंपरेप्रमाणे त्यांना वापरून सोडून दिलं आणि त्यांची युती तोडली. इथले त्यांचे प्रतिस्पर्धी राजकीय नेते म्हणजे वीरेंद्र सिंग. वीरेंद्र सिंग यांचे चिरंजीव विजेंद्र सिंग हे या मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार होते, तर भाजपाचे अत्री नावाचे एक गृहस्थ हे एक अजून नवखे उमेदवार. एकूण निवडणुकीचं चित्र सगळं पाहता विजेंद्र सिंग तिथं सहजपणे विजयी होतील असं चित्र होतं. मतमोजणीच्या वेळी पोस्टल बॅलेट्स अगोदर मोजल्या गेल्या. ही मतं होती एकूण 1300. त्यातली 650 मतं विजेंदर सिंग यांना मिळाली आणि त्यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेतलेली होती. 450 मतं मिळाली ती भाजपासहित स्पर्धेतल्या सर्व उमेदवारांना मिळून आणि तब्बल 250 मतं ही निवडणूक अधिकाऱ्यांना तिथं बाद ठरवली. 1300 मतांपैकी तब्बल 250 मतं बाद ठरवल्यामुळं निकालावर त्याचा परिणाम होऊ शकतो हे जणू आयोगाच्या गावीही नव्हतं. ही मतं बाजूला काढली गेली. उरलेल्या मतांची मतमोजणी झाली. भाजपाचे अत्री नावाचे अतिशय नवखे उमेदवार विजेंदर सिंग यांच्यापेक्षा केवळ 32 आणि 32 मतं जास्त घेऊन विजयी घोषित झाले. हरियाणा निवडणुकांमध्ये सर्वात कमी मत अंतरानं जिंकली हरली गेलेली हीच निवडणूक. पराभूत विजेंदर सिंग यांनी निकाल अतिशय शांतपणे मान्य केला आणि नंतर ते कोर्टात गेले. या सगळ्या प्रकरणात निवडणूक अधिकाऱ्यांना बाद केलेली 250 मतं ही आता वादग्रस्त ठरतायत. ती बाद करण्याचं कारण नेमकं काय होतं?
तर पोस्टल बॅलेटनं येणारी सगळी मतं ही बंद लिफाफ्यात येतात. हा लिफाफा कुणीही तिसऱ्या माणसानं उघडू नये म्हणून त्यावर स्कॅनर लावलेलं असतं. आता ही मतं हाताळताना हे स्कॅनर कदाचित थोडंसं पुसट झालेलं असावं आणि ते स्कॅनच होईनासं झालं. केवळ एवढं कारण देत निवडणूक अधिकाऱ्यांना ही तब्बल 250 मतं रद्दबातल ठरवली आणि भाजपा उमेदवाराला तिथं विजयी घोषित करून टाकलं. वास्तविक स्कॅनिंगची अशी काही समस्या उद्भवली तर ही सगळी पाकिटं सरळ सरळ फोडून त्यातली मतं मोजावीत आणि या सगळ्या प्रकाराचं व्हिडिओ चित्रीकरण करावं अशी निवडणूक आयोगाचीच नियमावली आहे. पण निवडणूक अधिकाऱ्यांना ही सारी प्रक्रिया न करताच निकाल देऊन टाकला. हा या प्रकरणातला तीव्र असा हरकतीचा आणि आक्षेपार्ह मुद्दा. आता सगळं हे प्रकरण कोर्टात आहे. महिनाभरात या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागेल अशी अपेक्षा आहे. या 250 पोस्टल बॅलेटची कोर्टासमोर गिनती झाली आणि त्यातली केवळ आणि केवळ 17 मतं ही विजेंदर सिंग यांना मिळाली तर तिथं भाजपाची आमदारकी गेल्याशिवाय राहणारी नाही अशी स्थिती. विजेंदर सिंग हे स्वतः त्यांच्या विजयाबद्दल अतिशय आश्वस्त आहेत. हरियाणात या प्रकारचं हे एकच उदाहरण नाही. किमान 4 ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार हे 1000 पेक्षा कमी मतांनी निवडणूक हरलेले आहेत. या चारही जागा निवडणूक आयोगानं भाजपाला जिंकून दिल्या असं हरियाणात आज खुल्लम खुल्ला बोललं जातं. हे सगळे निकाल फिरले तर तिथलं भाजपा सरकार हे गडगडल्याशिवाय राहणार नाही यातही फारशी उत्सुकता नाही. आज राहुल गांधी निवडणूक आयोगावर पक्षपाती असल्याचा आरोप करतायत. बिहारच्या SIR प्रकरणात सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाची अक्षरशः पिसं काढली आहेत. आता हरियाणातल्या निकालांबद्दलही तसंच झालं तर निवडणूक आयोगाची इज्जत ही पूर्णपणे नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. भाजपाचा स्वयंघोषित राष्ट्रवादही त्यानिमित्तानं वेशीवर टांगला जाणं हे अपरिहार्य होऊन जाईल. हरियाणातल्या या विजेंदर सिंग प्रकरणाच्या पाठोपाठच कर्नाटकातल्या आळंद मतदारसंघातली एक भानगड नुकतीच पुढे आली आहे. मित्रो, आळंद हा गुलबर्गा जिल्ह्यातला एक विधानसभा मतदारसंघ. 2018च्या निवडणुकात तिथले काँग्रेस उमेदवार BR Patil हे केवळ 650 मतांनी ही निवडणूक हरले होते. आपल्याला जनादेश नाही म्हणून मग ते शांतपणे बसले. पण वर्षभरानंतर हैदराबादच्याच एका NGOनं त्यांच्या मतदारसंघात मतदार यादीचं अन्वेषण करायचा निर्णय घेतला.
त्यानुसार BR Patil यांच्या समर्थकांची नावं तिथं मोठ्या प्रमाणावर गहाळ झाल्याचं निष्पन्न झालं. 2023च्या निवडणुका आल्या, यावेळी मात्र BR Patil सावध होते. यावेळी पुन्हा नेमक्या त्यांच्याच सुमारे 6,500 मतदारांची नावं यादीतून काढून टाकल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी ताबडतोब हालचाली केल्या. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना ही मतं बेकायदेशीररित्या काढून टाकण्याचा प्रयत्न झाल्याचं मान्य केलं. ज्यांनी कोणी हे सगळं केलं त्यांच्या विरुद्ध FIR झाले. CID चौकशी सुरू झाली. ही सगळी मतं गहाळ करण्यासाठी ऑनलाईनचं माध्यम वापरण्यात आलं होतं. एकाच माणसांना 50-50 लोकांची मतं काढून टाकावीत अशी विनंती ऑनलाईन अर्जाद्वारे केलेली होती. हे सगळं कोणत्या IP ॲड्रेसवरून झालं ही माहिती अर्थातच निवडणूक आयोगाकडे. म्हणून CIDनं आजवर या संदर्भात निवडणूक आयोगाला तब्बल 12 वेळा माहिती द्यावी म्हणून नोटिसेस इश्यू केल्या. आयोगानं आजवर ही सगळी माहिती दिलेली नाही. BR Patil यावेळी सावध होते म्हणून त्यांची 6,500 मतं यावेळी वाचली. एरवी यावेळी देखील त्यांना निसटता पराभव हा नक्की पाहावा लागला असता. असं हे काहीसं प्रकरण. या निवडणूक आयोगाच्या पक्षपाती कहाण्या. राहुल गांधींनी या प्रकारचं मोठंच उत्खनन करून ठेवलेलं असावं, म्हणूनच ते म्हणतात तसा हायड्रोजन बॉम्ब आज त्यांच्या हाती लागला असण्याची शक्यता ही निश्चितपणे आहे. हा बॉम्ब लवकरात लवकर बाहेर येवो आणि साऱ्या अनैतिक शक्तींचा, साऱ्या अनैतिक तत्वांचा विध्वंस लवकरात लवकर होवो असंच कोणीही म्हणेल. मित्र, हा व्हिडिओ इथे संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. नमस्कार.